माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. नेहमीच्या प्रथेप्रमाणे आज
जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मगाशी मी गिरगाव चौपाटीच्या इथे मोर्चात सामील झालो, पण इथून तिथपर्यंतचं अंतर मला कापायला 10 मिनिटं गेली. मी म्हटलं असं जर समजा चालायला लागलं तर मला असं वाटतं रात्रीच आपण आझाद मैदानवरती पोहोचू, म्हणून जरा थोडा पुढे आलो आणि पुढून मग चालायला सुरुवात केली. आपण सगळेजण येत होतात, सगळे इथे जमत होतात, म्हणून मी इथे येऊन थोडा वेळ थांबलो आणि आता आपल्या समोर आलो. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये असल्या प्रकारची कुठचीही गोष्ट होईल त्यावेळेला तुमची अशीच ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे. मग महाराष्ट्रातलं पोलीस खातं असेल, प्रसार माध्यम असतील किंवा अजून काही असेल, महाराष्ट्रातला मराठी माणूस असेल, याच्याकडे परत वाकडा डोळा करून बघायची कोणाची हिंमत होता कामा नये, एवढी ताकद प्रत्येक वेळेला दिसली पाहिजे. गेले 2 दिवस सगळे चालू आहेत, पोलीस अधिकारी येत आहेत. गिरगाव चौपाटीमध्ये कसा मोर्चा काढणार म्हटलं चालत, मग इथून नाही काढता येणार, तिथून नाही काढता येणार. हे सगळे अडथळे आणण्याचे जे उद्योग होते हे या पोलीस कमिशनर अरूप पटनाईकांचे. मला ज्या दिवशी कळलं, काही अधिकाऱ्यांकडनंच कळलं मला, सोडतो.
ती गाड्या अडवण्याचे प्रयत्न होतील, इतर काही गोष्टी होतील. मी तात्काळ मुख्यमंत्र्यांना फोन लावला, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी म्हटलं हा काय प्रकार आहे, होणार आहे नाही होणार आहे वगैरे, हा नंतरचा भाग. लोकशाही मार्गाने मोर्चाही काढायचा नाही का, निषेधही करायचा नाही का? ही प्रत्येक ठिकाणी कसली अडवणूक? आपला मोर्चा शांततेमध्ये होणार हे त्यांना सांगितलं होतं, तरी मोर्चाला परवानगी देत नाही. आणि त्या दिवशीच्या रजा अकादमीच्या मोर्चाला तुम्ही परवानगी देता. इथे त्या दिवशी जो प्रकार घडला सगळा, त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून मोर्चा काढायचा, त्याला परवानगी देत नाही. ते आमचे आर आर पाटील, कायदा सुव्यवस्था जो बिघडवेल त्याला आम्ही तोडून घेऊ. अरे मग त्या दिवशी काय घातलं शेपूट? त्या दिवशी आमच्या बाळा नांदगावकरांना फोन करतात आणि सांगतात काय काय बाळा मी तरी काय करणार, मी काय दांडुका घेऊन उभं राहायला पाहिजे होतं तिकडे. एक बाउंड्री लाईन असते, एक सीमारेषा असते. आम्ही कधी आजपर्यंत सीमारेषा ओलांडली नाही, कधी ओलांडणार पण नाही. पोलिसांवर हात नाही टाकायचा. उद्या तुम्ही पोलिसांचं मानसिक खच्चीकरण केल्यानंतर सर्वसामान्य माणसाने जायचं कोणाकडे, कुठे जायचं? उद्या पोलिसही म्हणते बाबा आम्हाला लोक झंझट नको, तुम्हाला काय करायचं ते करा. हे असं काय राज्य चालतं? आणि हे पोलीस कमिशनर अनुप पटनाईक इथे जे गुन्हेगार पकडले होते त्या गुन्हेगारांना ज्याला पकडल्यानंतर तिथल्या डीसीपीला सांगतात बास्टर्ड, त्याला सोडून दे. गुन्हेगारांना सोडायला सांगता तुम्ही. आमच्या पोलीस भगिनींवरती जे अत्याचार झाले, या तिथेच आतमध्ये खेचून खेचून मारले त्यांना. हे सगळे जण आमचे मराठी पोलीस कॉन्स्टेबल सगळे मार खातायत, आदेश नाही.
It's been commendable so far, Karma, the fact that we do not see a single report
बरं, सगळं माहिती होतं अगोदर
Gira Chowpatty, where that rally began, leading right up to
की ट्रेनमध्ये बसून भरभरून येत आहेत, त्यांच्याकडे सगळ्यांकडे चॉपर्स आहेत, रॉड्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. इथे काय दगड असतात का? आले म्हणून दगड.
Thackeray's promise, in fact, the slogan
हे सगळं या सगळ्या गोष्टींची पूर्वकल्पना असताना देखील त्या गोष्टीकडे डोळेझाक करता तुम्ही आणि माझा शांततेतल्या मोर्चाला तुम्ही परवानगी देत नाही.
Azad Maidan. So yes, careful office deployment, even what they saw happen on
मी परवा दिवशी माझ्याकडे जे काही पोलीस अधिकारी आले मी त्यांना तेच सांगितलं.
the sitting of the president.
मी म्हटलं त्या दिवशीचा 11 तारखेचा मोर्चा जो आला होता त्यांना काहीतरी टार्गेट तरी होतं की आम्हाला पोलिसांवरती हल्ला करायचा आहे, आम्हाला मीडियावरती हल्ला करायचा आहे. आम्हाला काय करायचं होतं?
On that Saturday we left have learned their lesson.
आमचं टार्गेट आम्ही अगोदरच डिक्लेअर करून टाकलं होतं. अरूप पटनायक राजीनामा द्या, आर आर पाटील राजीनामा द्या, आम्ही पहिल्यांदाच डिक्लेअर केलं होतं. आम्ही काही इथे आज गाड्या फोडायला नाही आलोय किंवा जाळपोळ करायला नाही आलोय, करायची इच्छा पण नाही. काही करू तर कोणाच्या करू, आमच्याच मुंबईतले महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या. हे उद्योग करण्यासाठी हा मोर्चा काढलेला नाही. पण राग कुठे व्यक्त करायचा? झालेल्या घटनेचा रागही व्यक्त करू देत नाही आणि म्हणजे लोकशाही सांभाळा. ही लोकशाही अशी.
Karma, you were in the city of Mumbai. This is the center. This is the street South Mumbai, where all activists are located.
त्या रजा अकादमीच्या मोर्चाचा ट्रॅक रेकॉर्ड काढून बघा.
The MNS Corner walk Girgaon Chowpatty, right from Azad Maidan.
काही वर्षांपूर्वी भिवंडीमध्ये देखील याच रजा अकादमीने तिथे मोर्चा काढला होता.
Lesser number of people in the buildings.
हा भडवा अबू आझमी त्याने तिकडे जाऊन भाषण दिलं, भडकाऊ भाषण दिलं. नोटिसा मला माझ्या होता, भडकाऊ भाषण करू नका, भडकाऊ भाषण करू नका. तिकडे तो अबू आझमी जाऊन तिकडे भडकाऊ भाषण केलं. 2 कॉन्स्टेबल्सच्या डोक्यामध्ये त्यांनी दगड मारून ठेचून त्याची गुप्तांग कापून जळत्या बसमध्ये फेकून दिलं. ते चाललं तुम्हाला
The MNS and the MNS chief, there is a democratic right
आणि मला मोर्चाला परवानगी देत नाही तुम्ही.
that we cannot see in Mumbai happening
हे जे आले होते यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नव्हता, हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. त्या दिवशीच्या सगळ्या घटना घडल्यानंतर हा पासपोर्ट सापडलाय बांगलादेशचा, या इथे सापडलाय.
सिंगल एंट्री पास आहे, पासपोर्ट आहे, म्हणजे फक्त भारतात येण्यासाठी, जाण्यासाठी नाही, आणि जाताना येऊन फेकून दिले आहेत. हे असले असंख्य लोक आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत, यांची हे सगळ्यांचे अड्डे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
Having said that,
मला एका गोष्टीचं उत्तर द्यावं, योगायोग कसला योगायोग?
this is a politically astute move for Raj Thackeray to have made. There is
92 ज्याला बाबरी मशीद पडली, ती बाबरी मशीद पडल्यानंतर त्याची प्रतिक्रिया कुठे उमटली?
Raj Thackeray sensing
मुंबईत.
especially the outrage that we saw
अख्ख्या देशभर कुठे प्रतिक्रिया उमटली नाही त्याची, मुंबईमध्ये उमटली.
vandalizing the Amar Jawan Jyoti, the memorial of that soldier, that outrage we saw
परवा दिवशीचा देखील या वेळेला इथे जो 11 तारखेला मोर्चा झाला, तो मोर्चा इथे झाल्यानंतर जो काही धुडगूस घातला गेला, तो धुडगूस घातल्यानंतर परत जो मोर्चा झाला तो लखनौमध्ये झाला, उत्तर प्रदेशमध्ये झाला.
several other political parties. Thackeray has to admit that given the kind of response that
ती एक घटना ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये घडली त्याची रिॲक्शन मुंबईमध्ये आली, ही मुंबईमध्ये घडलेली रिॲक्शन, याची रिॲक्शन परत लखनौमध्ये आली. भारतामध्ये दुसरी राज्य नाहीत काय? याचं कारण हे सगळे तिथून येत आहे इथे. त्या अख्ख्या उत्तर प्रदेशमध्ये जे काही पाकिस्तानांचे आणि बांगलादेशांचे त्या बिहारमध्ये आणि त्या झारखंडमध्ये जे अड्डे झालेत ना, ते रोज ट्रेन भरभरून इथे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, ह्याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला. नाही तर मला सांगावं, तो अबू आझमी दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रात निवडून येतो, दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रातल्या कुठच्या राज्यकर्त्यांनी, कुठच्याही नेत्याने महाराष्ट्रातल्या दोन मतदारसंघामध्ये निवडून यावं?
very
हा दोन मतदारसंघात निवडून येतो. याचं कारण ते सगळे जे मतदारसंघामधले जेवढे लोक आहेत हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत, ते याला मतदान करतात.
permission for a silent march from Girgaon Chowpatty to Azad Maidan. So while
त्या दिवशी पोलीस फायरिंग ते झालं, शेवटी करावं लागलं. ते करताना जो गेला त्याला अबू आझमीने 1.5 लाख रुपये दिले.
there was some understanding police force and the MNS supporters cadre and the MNS chief that they're going to let that guy
मग आमच्या पोलिसांना काय दिले? राज्य सरकारकडनं देखील अजूनपर्यंत काही नाही.
a silent
राज्य सरकारकडनं देखील अजूनपर्यंत कुठचीही घोषणा झाली नाही की बाबा जे जखमी झाले, ज्यांना काही त्रास झालाय त्यांना आम्ही काही कॉम्पेन्सेशन देतोय, काही पैसे देतोय. काही नाही, मार खा. त्यावेळेला का नाही उठले आर आर पाटील? आम्हाला धमकवताय. बरं, आम्हाला आता धमकून काय उपयोग, जायची वेळ आली. काही मागचा पुढचा विचार करायचा नाही, कसलाही काही गोष्ट करायची नाही. पोलिसांना मार खायला लावायचं, कोणी येतं आणि काही फरफटात घेऊन जातं आमच्या पोलिसांना आणि मारायला लागतं.
परवा दिवशीचा उत्तर प्रदेशमधला जो मोर्चा काय त्यांनी दंगा केला, तिकडे तोडफोड केली सगळे, ते उतरलेले देखील तिकडचे सगळे पाकिस्तानातले मुसलमान किंवा बांगलादेशातले मुसलमान सगळे रस्त्यावरती आले. काय केलं? गौतम बुद्धाच्या मूर्तीची विटंबना केली. सगळ्यांनी पाहिलं, फोटो पाहिले, टेलिव्हिजनवर पाहिलं.
I doubt that would happen, but there would most certainly It isn't the first time
कुठे गेल्या मायावती? कुठे गेला तो रामदास आठवले?
we've had
कुठे गेले ते रासू गवई? कुठे गेले प्रकाश आंबेडकर? का तोंड बंद का ठेवली आता तुम्ही?
So while there is a
चला अंगात आल्यासारखं एकच घेऊन बसायचं, Hindu bill Hindu bill Hindu bill Hindu bill, दुसरा काय धंदा नाही काय? काय हिंदू बिल मध्ये बांधायचं काय बांगला?
Raj Thackeray From what I have been able to gather from the first half of his speech, Prabha, he's restricting himself to what is coming
आता का नाही बोलत? आता या गोष्टींबद्दल कोणी बोलणार नाही, सकाळ शब्द करायला तयार नाही.
touching in the state of Assam,
घटना होऊन इतके दिवस झाले,
the city of Mumbai as well. So yes,
याबद्दल कोणाचं रामदास आठवलेंचं स्टेटमेंट नाही, रासू गवईंचे तुमचे कोणते प्रकाश आंबेडकरांचं नाही, बाकी कोणाचं नाही, मायावतींचं नाही, कोणाचं काही नाही. इथे सगळे चिडी चोप. हे मुंबई पोलीस कमिशनर ते त्यांचे फेवरेट एक ढोबळे, त्या दिवशी हॉकी स्टिक घेऊन कुठच्या तरी त्या कुठच्या ज्यूस सेंटर बाहेर काय ज्यूस सेंटरमध्ये गेले कुठे, अमर ज्यूस सेंटर. काय जागा आहे का हॉकी घेऊन जायची? बायका पोराला घेऊन गेला समजू शकतो. हॉकी घेऊन जातात आणि निर्दोष लोकांना तिकडे हॉकीने तुडवतात आणि सांगायचं काय वर तिथे ड्रग्ज सापडले, मग बंद का नाही केलं ते? आणि हे मूर्ख तुमचे पोलीस कमिशनर तो अरुण पटनाईक काय सांगतायत, हॉकी खेळायला गेले होते, जाता जाता तिकडे गेले. उद्या कोणतरी हनीमूनला गेला असेल, मग काय जाता जाता तसाच जातो काय?
the situation as
यांची पाठराखण करणार
that obviously that took place on the 11th.
कारण यांचे favourite.
Remember, the interim policy suggests that prominent members will not remain inside the
आणि इथे ज्यावेळेला पोलीस आदेशाची वाट पाहत होते त्यावेळेला आमचेच पोलीस ज्यावेळेला अधिकारी ज्यावेळेला त्या आरोपीला पकडत होते, त्या गुन्हेगाराला पकडत होते, त्यांना तुम्ही बास्टर्ड म्हणून शिव्या देता.
context that was presenting itself. So yes, plainclothes policemen remaining inside the crowds
पोलिसांचं मन धैर्य खच्ची करता तुम्ही.
you ensure that there are Keep the department to the situation so far. It appears
हे यापुढे महाराष्ट्रात चालणार नाही.
this is election currently on the state Home Minister R.R. Patil, and what he wants is there is an absolute failure in maintaining law and order in the state.
Me R.R. Patil, Arup Patnaik, मला फक्त यांना एवढंच सांगायचं या गोष्टीचं, थोडीशी जर लाज उरली असेल ना, थोडीशी, तर स्वतःहून राजीनामा देऊन मोकळे व्हा.
In particular light of the also Arup Patnaik, here in Mumbai,
थोडीशी जरी लाज उरली असेल तर.
right outside the enclosure.
गेल्या 2 दिवसापासून काही वर्तमानपत्रात सुरू झालं होतं, राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता हिंदुत्वाकडे. पोलिसांवरती हात टाकणारा तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला तिथल्या तिथे फोडून काढला पाहिजे. माझ्या आमदारावरती ज्याला फोडून काढायचे आदेश दिले, हर्षवर्धन जाधव आलेत का? त्या हर्षवर्धनला ज्यावेळेला फोडून काढला त्याला आदेश दिले, त्याशिवाय फोडून काढला का हो? पण ज्यावेळेला मी सभा घेतली त्यावेळेला मी त्या सभेमध्ये देखील हेच सांगितलं होतं की हर्षवर्धन काही झालं तरी पोलिसांवरती हात नाही उगारायचा, त्यांच्यावरती हात नाही उगारायचा. हा कुठच्या धर्माबिर्माचा विषय नाहीये. जे पोलीस अधिकारी, जे कॉन्स्टेबल होते, ज्या माझ्या भगिनी होत्या महिला, ते माझे सगळे मराठी बांधव होते, माझ्या सगळ्या मराठी भगिनी होत्या, त्यांच्यासाठी म्हणून मी आज रस्त्यावरती इथे आलोय. त्या दिवशीचा मोर्चा मुसलमानांनी काढला आणि त्याचा निषेध मोर्चा म्हणून मी आज इथे काढला. लगेच हिंदुत्वाकडे. मला फक्त या राज ठाकरेला फक्त एकच धर्म समजतो आणि तो धर्म आहे महाराष्ट्र धर्म. तो धर्म सोडून दुसरा धर्म समजत नाही मला. त्या महाराष्ट्र धर्माच्या आडवं कोणी यायचं नाही, याच्या वाट्याला कोणी जायचं नाही. आणि हा आजचा जो मोर्चा आहे हा मोर्चा फक्त सर्व पोलिसांचं मनधैर्य फक्त वाढवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्याचबरोबर हे आपले प्रसार माध्यम इथे सगळे आहेत, यांच्या ज्यांच्या गाड्या फोडल्या, त्या सगळ्या काय जाळल्या, त्या फोटोग्राफर्सना मारले, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठीचा हा आजचा हा मोर्चा आपण इथे काढलेला आहे. या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी जो प्रचंड प्रचंड प्रतिसाद दिला त्यासाठी म्हणून मी तुम्हाला धन्यवाद सगळ्यांना देतो. ज्या ज्या वेळेला हे परत अशा गोष्टी घडतील त्यावेळेला याच ताकदीने उभं राहायचंय. जाताना आता सर्वांनी जाताना आपल्याकडनं कोणतीही विचित्र कुठलीही घटना घडणार नाही याची पूर्ण दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. नीट व्यवस्थित जिथून आला तिथे शांतपणे आपापल्या गाडीमधनं परतायचं आहे. परत ज्या वेळेला हाक येईल त्यावेळेला तुम्ही देखील या हाकेला अशीच ओ द्याल अशी एक आशा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.